नमस्कार, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी सविता लबडे. तर आज आहे भोगी. भोगी सर्व प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि त्यापासून आपल्याला मिक्स भाजी बनवायची आहे. तर सर्वप्रथम संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर माझ्या किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला मिक्स भाजी बनवायची आहे. भोगी आहे म्हणून आपल्याला सर्व भाज्या मिक्स करून भाजी बनवायची आहे. तर इथं मी टमाटो घेतलेला आहे बारीक चिरून. इथं वालाच्या शेंगा म्हणजे बोंबली वालाच्या शेंगा आहेत त्या मी ह्या निवडून घेतलेल्या आहे. कांद्याची पात आणि मुळ्याची भाजी आहे. हे गाजर आहे, गाजरसुद्धा मी धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. बटाटा सालीसह मी बारीक फोडी करून घेतलेले आहे. वांग, हे सर्व भाज्या मी चिरून पाण्यामध्ये ठेवलेल्या आहेत कारण काळ्या पडू नये म्हणून. तर इथे हरभरा घेतलेला आहे. हरभरा सोलून शेंगा पाव हरभरा पावटा घेतलेला आहे, वाटाणा घेतलेला आहे आणि शिमला मिरची उभी चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट आणि शेंगदाण्याचा कूट आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि ह्या वालाच्या शेंगांमधले दाणे आहेत. तर आता आपण ही भाजी फोडणीला टाकणार आहे. तर इथे आपली कढई तापलेली आहे. आपण याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे. आता हे छान याचा तडका घ्यायचा आहे. छान तडकलेलं आहे. आता हे याच्यामध्ये कांदा घ्यायचा आहे, तो पण छान परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण हे पांढरे तीळ घेतलेले हे सुद्धा याच्यात टाकून घ्यायचे, कारण भोगीची भाजी म्हणलं तर तीळ आलेच पाहिजे. आता हा कांदा छान परतून झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, गरम मसाला. ते सर्व आपण परतून घ्यायचे, सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत आता याच्यामध्ये. आता यामध्ये हरभरा एक वाटी, पावट्याचे दाणे एक वाटी, वालाच्या शेंगाचे एक अर्धी वाटी, वाटाणा, शिमला मिरची, गा बटाटा, टमाटो, कांद्याची पात, वालाच्या शेंगा, वांग, मुळ्याची भाजी, चवीनुसार मीठ, लागलं तर आणखी घेणार आहे. आता हे सर्व आपल्याला चांगल्या परतून घ्यायच्या आहेत भाज्या. तर हे बघा, अशी मिक्स करून घ्यायची आणि आपल्याला लफलफीतच करायचे आहे, तेव्हा जास्त पाणी टाकायचं नाही. आता ह्या ज्या काही भाज्या आहेत त्या पाणी सोडणाऱ्या आहेत आणि काही लवकर न शिजणारे भा दाणे आहेत त्याच्यामध्ये, म्हणून आपण याच्यावर एक झाकण ठेवून घ्यायचंय. आणि यातली जी वाफ आहे ती गेली नाही पाहिजे बाहेर, कारण वेगळा असतो. मग आपण याच्यावर असं दाबून झाकण ठेवायचं आणि एक ग्लास पाणी ओतून घ्यायचं आणि हेच पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. एक दोन मिनिटाची आपण वाफ घेणार आहे. हे बघा, पाच मिनिटं वाफ झालेली आहे. आता आपण हे पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हा दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं अजून मीठ टाकून घ्यायचं आहे. आता अर्ध झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. हे बघा, आपली ही भाजी तयार झालेली आहे, मिक्स भाजी.